नमस्कार, मी अमोल तोरणे, NavaRashtra मध्ये आपलं स्वागत. जो सहकारी साखर कारखाना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नावलौकिक मिळवलेला आहे, हा भवानीनगर येथील श्री छत्रपती सहकारी साखर कारखाना खऱ्या अर्थानं गेली अनेक दिवसांपासून, गेल्या अनेक वर्षांपासून छत्रपती कारखाना अडचणीमध्ये होता. अशा स्वरूपामध्ये या वर्षीचा हंगाम सुरू होतोय की होतो की नाही असा प्रश्न सभासदांपुढे भेडसावत होता. मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार आणि कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी संकटमोचक म्हणून या कारखान्याचे जे माझ्या कारखान्याचे माझे अध्यक्ष म्हणून ज्यांनी काम पाहिलं ते आणि राज्य साखर संघावरती अध्यक्ष म्हणून काम पाहिलं ते पृथ्वीराज जाचक यांना संकटमोचक म्हणून अध्यक्षपदाची जबाबदारी त्यांच्यावरती सोपवली. त्याचबरोबर उपाध्यक्ष पदाची जबाबदारी आहेत ते कैलास गावडे आणि इतर संचालक, त्यांना खऱ्या अर्थानं खंबीरपणे साथ देणारे एक चांगलं संचालक मंडळ सभासदांनी निवडून दिलं आणि त्याचा पहिला यशस्वी खऱ्या अर्थानं सभासदांच्या दृष्टीनं आज जी आनंदाची बातमी आहे ती आनंदाची बातमी त्यांनी आज प्रसिद्धी माध्यमांसमोर सांगितली. ती बातमी काय आहे आणि कशा पद्धतीनं हा गळीत हंगामाची त्यांनी यशस्वी सुरुवात केली, या ठिकाणी कारखान्याचे अध्यक्ष जे आहेत पृथ्वीराज बापू जाचक आहेत आणि उपाध्यक्ष जे आहेत कैलास गावडे साहेब आहेत आणि इतर संचालक मंडळ, आपण त्यांच्याशी बापूंशी संवाद साधूया. बापू नमस्कार, काय सांगाल आपण की आज जो तुम्ही भाव जाहीर केला त्या संदर्भात काय सांगाल?
1 तारखेला या कारखान्याचा गळीत हंगाम आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि सन्माननीय दत्तात्रय मामा भरणे यांच्या शुभ हस्ते झाला. त्यानंतर कारखान्याचे गाळ उत्तम रीतीने चाललेले आहे. सर्व अधिकारी, सर्व संचालक, सर्व कामगार आणि सर्व हितचिंतक यांनी उत्तम साथ दिली. त्यामुळे दोन्ही कारखान्याचे दोन्ही प्लांट उत्तम चाललेले आहेत. पहिल्या पेमेंटची उत्सुकता सगळ्यांनाच होती. आजच कारखान्याचं 2,16,000 इतकं गाळप झालेले आहे. येत्या हंगामात, या चालू हंगामात प्रथम ॲडव्हान्स म्हणून सर्व संचालक मंडळाने आदरणीय दादा, आदरणीय मामा यांच्याशी चर्चा करून कारखान्याचे एकूण वर्किंग रिझल्ट बघून प्रथम हप्ता हा 3101 रुपये इतका जाहीर करायचं निश्चित केलेले. हा प्रथम हप्ता 3101 रुपये असेल. जानेवारी महिन्यामध्ये येणाऱ्या खोडव्याला 100 रुपये अनुदान आहे. शिवाय त्यानंतर येणारा सुरू ऊस, पूर्वहंगामी ऊस याला 75 रुपये अनुदान आहे आणि या 10 तारखेला हे सर्व पेमेंट होणार आहे. सभासदांना विनंती, या पेमेंटमधून कुठल्या प्रकारची कपात होणार नाही. कारखान्याची कपात, कारखाना पेमेंट होत असताना कारखान्याची जी बाकी आहे किंवा जी काही इतर कपाती आहे, शेअरची असतील किंवा खताची असतील, कुठल्या प्रकारची कपात करणार नाही कारखाना असं संचालक मंडळाने ठरवलेलं आहे. सोसायटीची कुठली बाकी असेल ती सुद्धा कपात करायची नाही. थोडक्यात जे सर्व पेमेंट नेट पेमेंट सभासदांना मिळणार आहे तो सर्वांनी या हंगामात सहकार्य करावं. आणि 31/1 जो प्रथम ॲडव्हान्स दिला आहे, कारखान्याचे जे उद्दिष्ट आहे सर्व संचालक मंडळाने, सर्व अधिकारी, सर्व कामगारांनी ठरवलेले 12 लाख टन तेवढं झालं तर दिवाळीला निश्चितपणे चांगला परतावा अजूनही देता येईल असा आमचा ठाम विश्वास आहे. त्याबरोबर सर्व संचालक मंडळाच्या वतीने मी सर्व सभासदांना विनंती करतो, कुणी आपला ऊस बाहेर देऊ नका. सुरुवातीला आम्ही गळीत हंगामाला आम्ही सांगितले, गळीत हंगामा शुभारंभाला पैसे वजन चोख पैसे रोख, छत्रपती रो ऊस द्या बिंदोक. त्याचबरोबर वेळेत धन आणि 1000 किलोचाच फक्त टन हे आमचं नवीन घोषवाक्य आहे. या सर्वांनी ह्याचा योग्य तो बोध घ्यावा आणि छत्रपतीलाच ऊस द्यावा अशी विनंती करतो.
मगाशी तुम्ही सांगितल्याप्रमाणे शिल्लक साखरेवरती जे तारण कर्ज आहे ते झिरो झालेले आहेत, त्या संदर्भात काय सांगाल?
साखरेचं पोतं तयार झाल्यानंतर पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक त्याच्यावर 90% प्रमाणे उचल देते. ते पोतं बँकेत ताब्यात असते. आजच्या दिवशीच ते सर्व कर्ज नील झाले, तो तारण संपलेले. म्हणजे जेवढी कर्ज तारण होती साखर तेवढी सगळे पैसे फेटून आज कारखान्यात त्यातून मोकळं झालेलं. आता इथून पुढे नव्या साखर कर्ज येईल ते आहे, पण गेल्या हंगामाचं सर्व साखरेवरचं तारण संपलेले. ही एक आजची ह्या संचालक मंडळाची अजून एक उपलब्धी आहे. मला यापुढे जाऊन सांगायचं आहे, कारखाना जेव्हा स्थापन झाले 1956 साली, त्यावेळी ते जे संचालक मंडळ होतं, त्यानंतर हे जे संचालक मंडळ आता आदरणीय दादा मामाच्या नेतृत्वात काम करते, हे संचालक मंडळ हे क्रांतिकारी संचालक मंडळ असेल असं मला ठामपणे सांगायचं. आणि त्याला कारण केवळ सभासदांचा पाठिंबा, सभासद, अधिकारी आणि कामगार यांच्या पाठिंब्यामुळे आम्ही सहजपणे शक्य करून दाखवू.
आणि नेत्यांचं सहकार्य.
अजितदादा आणि मामांचं प्रचंड सहकार्य आहे. त्या कारखान्यात ज्या ज्या अडचणी आल्या त्या सर्व अडचणीतून ते योग्य मार्ग काढतायत, योग्य मार्गदर्शन करतायत. मला खात्री आहे त्यांनी आम्हाला सर्वांना टाकलेला विश्वास निश्चितपणे आम्ही सार्थ ठरू.
आणि आपण राज्यामध्ये जो 10% पगारवाढ केली कामगारांची, त्या संदर्भात काय सांगाल?
त्रिपक्षीय समितीच्या करारानुसार महाराष्ट्रातील सर्व साखर कामगारांना 10% वेतनवाढ लागू झाली.
पहिला कारखाना.
ही वेतन लागू करणारा हा छत्रपती कारखाना आहे. नुसती लागूच केली नाही तर त्या पद्धतीने या कारखान्याच्या सर्व संचालक मंडळांनी त्या पद्धतीने नवीन वेतन द्यायला सुरुवात केलेली आहे. महिन्याच्या 7 तारखेला न चुकता कारखान्याचा पगार व्हायला लागला, जो पूर्वी होत नव्हता. आणि अशा पद्धतीने हा कारखाना प्रगतीपथावर आहे. मला खात्री एक 2-3 सीझनमध्ये छत्रपती परत शिखरावर गेलेला असेल.
आताच आपण ज्या कारखान्याचे अध्यक्ष आहेत पृथ्वीराज बापू जाचक यांच्याशी संवाद साधला. या ठिकाणी सर्व संचालक मंडळ आहे.
मगाशी म्हटल्याप्रमाणे जो कारखाना खऱ्या अर्थानं अडचणीमध्ये होता तो अडचणीतून बाहेर काढण्यासाठी जे पाऊल या संचालक मंडळाने उचललेले आहे त्याला पहिलं यश जे आहे ते मिळालेलं आहे. सभासदांचे थकलेले वेतन देखील आता नियमितपणे सुरू आहेत आणि ज्या कारखान्याचा पहिल्या भावाकडे सगळ्यांचं लक्ष होतं आज 3101 म्हणजे तसं बघायला गेलं तर अनपेक्षितरित्या हा भाव आहे. कारखाना एवढा अडचणीत असताना हा जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय सभासदांसाठी दिलासादायक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे राज्यामध्ये मगाशी बापूंनी सांगितल्याप्रमाणे की राज्यामध्ये अशा परिस्थितीमध्ये कारखाना अडचणीत असताना कारखान्याची सुरुवात देखील गाळप हंगाम सुरुवात देखील झालेली नव्हती. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी 10% वेतनवाढ महाराष्ट्रातील पहिल्यांदा हा निर्णय घेतला 10% वेतनवाढीचा. त्यामुळं खऱ्या अर्थानं कारखान्याला वैभव परत एकदा प्राप्त होईल असा विश्वास आपण व्यक्त करूया. धन्यवाद. अमोल तोरणे, NavaRashtra, बारामती.